नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन येत आहे, तर आपण गोड तर बनवणारच, त्यात खास करून नारळी भात, नारळाची वडी बनवली जाते. तर आज आपण अशीच नारळाची वडी थोडी वेगळ्या पद्धतीने, अगदी झटपट होणाऱ्या पद्धतीने आपण बघणार आहोत. बऱ्याच महिलांना गोड पदार्थ बनवून ठेवायला आधी वेळसुद्धा नसतो, तर ही वडी तुम्ही नारळी पौर्णिमे दिवशी सकाळी जरी बनवून ठेवली आणि 2-3 तास तिला थंड केली किंवा सुकवली तरी तुम्ही रक्षाबंधनपर्यंत ती तुम्हाला मिळू शकते. आधीच बनवून ठेवायला बऱ्याच महिलांना वेळ नसतो, तर आपण आज अशी अगदी अर्ध्या तासात होणारी नारळाची burfi बघत आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. ज्या ताटामध्ये आपण वडी सेट करणार आहोत ते ताट आपण पहिला तयार करून ठेवूया. मी एका प्लेटला एक चमचाभर तूप लावून छान पसरवून घेतलं आहे आणि हे तूप लावलेलं ताट आपण साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपण नारळाची वडी बनवण्यासाठी सुरुवात करूया. जाड तळाच्या कढईमध्ये मी एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक मोठी वाटी खोवलेला नारळ घेतलेला आहे. असा हा एक नारळ आहे, पण वाटी प्रत्येकाकडे लहान मोठी असू शकते. माझी मोठी वाटी आहे, एक नारळाचा चव आहे हा. तुम्ही नारळ किसून सुद्धा घेऊ शकता, मी खोवून घेतलेला आहे. आणि हा नारळाचा किस आपल्याला भाजायचा नाही आहे, आपल्याला फक्त ह्या सर्व नारळाच्या किसला तूप लागलं पाहिजे, गरम झाला पाहिजे, इतपतच आपल्याला अगदी 1.5 ते 2 मिनिटं एकसारखं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि लगेच यामध्ये आपण आता मी पाववाटी साखर टाकते आहे. साखर एवढी कमी का टाकते ते पुढे जाऊन सांगते, पूर्ण व्हिडिओ पहा. अगदी ज्यांनी कधी नारळाची वडी बनवली नसेल त्यासुद्धा महिला हे बनवू शकतात. नवीनच मुली जेव्हा पदार्थ करायला सुरुवात करतात त्यांनासुद्धा नारळाची वडी बिघडायची भीती वाटत असते, तर त्यासुद्धा ही वडी अगदी सहज बनवू शकतात. गरम नारळामध्ये खोबऱ्यामध्ये आपण साखर घातली, ती छान विरघळून देईपर्यंतच आपल्याला ते सुद्धा मिक्स करायचं आहे. कुठेही आपल्याला खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत किंवा खूप भाजायचं नाही आहे. साखर छान खोबऱ्यामध्ये मिक्स झालेली आहे, वितळलेली आहे. आपण इथे साखरेचा पाक किंवा असं काहीही करणार नाही आहोत. यामध्ये मी आता मिल्क पावडर टाकते आहे. तुम्ही कुठच्याही कंपनीची घेऊ शकता. 20 ग्रॅमचा एक पॅक आहे, तर हे 2 पॅकेट मी वापरते आहे, म्हणजे 40 ग्रॅम मिल्क पावडर मी यामध्ये टाकते आहे. साखर विरघळल्यानंतर आपण मिल्क पावडर टाकत आहोत. 2 पॅकेट मी यामध्ये टाकून घेते. मिल्क पावडर आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे, कारण मिल्क पावडरचे गुठळे गोळ्या तयार होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं पटापट हात हलवून छान प्रेस करत करत आपल्याला ही मिल्क पावडर खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही दूधसुद्धा टाकू शकता, पण पुन्हा ते दूध आटेपर्यंत तुम्हाला खोबरं खूप भाजावं लागतं आणि मग वडी आपली कडक होते. म्हणून मग आपण मिल्क पावडरचा वापर करून पटकन आपली ही वडी तयार होते. मिल्क पावडर छान मिक्स झालेली आहे.
2 चमचे दुधामध्ये मी ऑरेंज कलर टाकून घेतलेला आहे. कलर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही अशीच वडी ठेवली तरीसुद्धा चालेल, पण मी थोडा बदल म्हणून ऑरेंज कलर टाकून घेतलेला आहे. 2 चमचेच दूध वापरलेलं आहे. सर्व जिन्नस छान मिक्स झाल्यानंतर या मिश्रणाचा असा गोळा तयार होतो. कढईपासून तो असा वेगळा व्हायला सुरुवात होते, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालं आहे असं समजायचं. मिल्क पावडर, साखर, खोबरं छान एकजीव झालं की त्याचा गोळा तयार होतो. यामध्ये मी थोडेसे बदामाचे काप टाकून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मनुके, काजू, कोणताही सुकामेवा थोडासा टाकू शकता. आणि अगदी पाव चमचा वेलची जायफळची पूड टाकली आहे. खरं तर नारळ, खोबरं म्हणजे खोबरं, साखर, गूळ, खोबरं याला स्वतःचीच इतकी छान चव असते, त्याला काहीही जास्त टाकण्याची गरज नसते. आपण वडी बनवत आहोत म्हणून थोडीशी अगदी पाव चमचा वेलची जायफळची पूड टाकली आहे. ते आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं छान तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आहे आणि आपण लगेच ताटात हे गरम गरम आहे तोपर्यंतच पसरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला खूप गरम आहे तर चमच्याने आपण ते प्रेस करून छान लावून घ्यायचं आहे ताटामध्ये. मला वडी थोडीशी जाड हवी आहे त्यामुळे मी अर्ध्या ताटातच लावून घेते आहे. आणि हाताला तूप लावून छान प्रेस करून घ्यायचं आहे सगळीकडून. वडी लावताना ती थाळीला मिश्रण छान चिकटलं पाहिजे असं आपण ते लावून घ्यायचं आहे. आणि अशा ओल्या मिश्रणातच आपण याला सुरीने शेप देऊन घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चौकोन, डायमंड शेप कसंही देऊ शकता. आणि वरून मी पिस्ता आणि बदामाचे काप लावलेले आहेत. आता ही वडी आपल्याला 2.5 ते 3 तास आपण बाहेर हवेवर सुकवायची आहे, किंवा तुम्हाला खूप घाई असेल, गडबड असेल तर तुम्ही अर्धा पाऊण तास फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी 2-2.5 तास हवेवर सुकवून घेतली आहे आणि थोड्याशा त्याच्या कडा मोकळ्या करून घेतल्या आहे आणि वड्या लगेच काढून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात ताटाला चिकटलेली नाही आहे. मस्त अशी मौसूद वडी तयार झालेली आहे. अगदी पटकन होते, जास्तीत जास्त अर्धा तास ते पाऊण तास ही वडी बनवण्यासाठी लागतो. फक्त तुम्हाला ती सुकवून घ्यायची असेल तरच वेळ द्यायचा आहे किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. मस्त मौसूद अशी वडी तयार झालेली आहे. अगदी लहान मुलं, वयस्कर माणसं आरामात खाऊ शकतात. शिवाय आपण रक्षाबंधनला स्वतःच्या हाताने एखादा पदार्थ बनवला आणि दिला तर आपल्याला तो आनंद एक वेगळाच असतो. विकत तर सर्वच पदार्थ मिळतात.
मस्त अशी आपली नारळाची वडी तयार झालेली आहे. वरून आणखीन थोडा सुकामेवा मी पसरलेला आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईकसुद्धा करायचा आहे, तो आठवणीने करा. अगदी अर्ध्या तासात बनवून होणाऱ्या आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.